पाहू शकता, चित्राकोसा खिल्लार, गरम रक्ताचा, मजबूत शरीरयष्टीचा, वशिंड मजबूत, गळवण कमी, चौकाला रुंद, जबरदस्त मोठ्या मापाचा आणि एकदम चकपळ चलाक आटरून शरीरयष्टीचा. पाहू शकता, हा खिल्लार बैल आहे आणि नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. तर मालकांच्या पण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव जितेंद्र विजय नवले, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट शेंदुरजणे. मोबाईल नंबर 8689859455.
कोणत्या वंशावळीचं बैल आहे?
हे निवर्गी लाईन.
निवर गेलाय.
हां, मेतवडे सरजाचा मुलगा.
ह्याचा वडील कुठला पण?
मेतवडे सरजाचा मुलगा.
किती दाती झाला आता?
आता जुळला आहे बैल, जुळला आहे.
जुळला आहे. किती गाय भरवल्या?
आता त्याला आपण आणून 4 महिने झाले.
कुठून घेतला?
आपलं संकेत शिंदे डफळापूर त्यांच्यापासून आपण हा बैल घेतला.
संकेत शिंदे डफळापूर यांच्याकडून घेतला.
हां, डफळापूर यांच्याकडून घेतला.
एक गाय भरवाय किती घेताय?
1000 रुपये आपण घेतो.
1000 रुपये घेताय.
1000 रुपये घेतो.
घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतं?
घरपोच सेवा आहे वाई तालुक्यापुरती, आणि असं लॉंग लॉंग रनिंग असेल तरी पण आपण मग जातो थोडंफार इकडे तिकडे.
म्हणजे वाई तालुक्यापुरती घरपोच सेवा देताय.
हा, देतोय.
पाहू शकता, यांची फी आणि गाडीचं भाडं दिल्यानंतर घरपोच सेवा देत आहेत.
हां,
फोन करून यावं लागतं, कधी बी आलं तरी चालतं.
फोन करायचा, म्हणजे आम्ही नियोजन लावतो की बाबा संध्याकाळी या, सकाळी या, असं नियोजन लावून गाडीवाल्याला सांगून नाही का जातो आपण.
समजा एखादी गाय जर 30 दिवसात किंवा उलटली,
21 दिवसात जर रिटर्न म्हणजे गाय उलटली तर आपण घरी आल्यानंतर परत फ्री भरतो बैल, बैलाचे पैसे घेत नाही.
हां, कारण माझाच शेड्यूल 25 दिवसापर्यंत असते.
बरोबर आहे. त्या दिवसात जर रिटर्न आली गाय, आता आज आपण भरली, 21 दिवसानं 25 दिवसानं जर रिटर्न गाय आली तर आपण गाय परत भरतो, परत फी नाही द्यायची, फक्त यायचं आणि गाय भरायची.
हां, परत फी द्यायची नाही. पाहू शकता, शेंदूरजणे येथे सुंदर जातीवंत वंशावळीचे वळू नैसर्गिक रेतनासाठी आहेत. पाहू शकता, हा कोणत्या वंश?
हे तिकोंडी लाईनचा आहे.
तिकोंडी राजा लाईनचा. हा किती दाते आहे?
हा आता तिसरा दात लावला म्हणजे झाला, चौथा झाला, चौथा झाला.
चौसा झाला. किती घेताय गाय भरवाय?
ह्याला पण 1000 रुपयेच रेट ठेवला आहे.
किती गाय भरवल्या?
ह्याच्या आता 3-3.5 महिने झाला हा चालू केलेला आहे.
हां, हा कुठून घेतलेला?
ह्याच्या 48 गाई झाल्या. हा आपण खरसुंडी यात्रेतून घेतला होता.
खरसुंडी येते.
सिद्धू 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 म्हणून आत्तीतला एक मित्र आहे, त्याच्यापासून घेतला होता आपण.
सिद्धो आतनी
नवीन, हा नवीन धुमगुंड जाडर बाबला त्यांच्या बैलाचा हा बैल राजा, राजा.
नवीन धुमगोड जाडर बबलात यांच्या त्यांच्या बैलाचा.
हा नवीन धुमगुंड जाडर बाबला त्यांच्या बैलाचा हा बैल. हा तो बैल वारला बघा आता.
ह्याची पण घरपोच सेवा देत आहे.
घरपोच सेवा ह्याचीच आहे चालू चालू दोघांची.
पाहू शकता, तिकोंडी राजा लाईन घरपोच सेवा देत आहेत.
आणि अशा प्रकारचं तिकोंडे राजा लाईन आणि निवर्गी लाईन दोन खिल्लार वळू नैसर्गिक रेतनासाठी आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. किती वर्षापासून
हा आता आमचं 6 वर्ष झाले आम्हाला.
6 वर्ष झाले.
चालू आहे.
ह्याच्या आधी कुठल्या लाईनचा वळू आपल्याकडे?
त्याच्या आधी आपल्याकडे एक काजळी खिलार बैल होता.
काजळी खिल्लार.
हा, आपण असं जो यात्रेतून खरेदी केला होता त्यावेळेस राणा म्हणून बैल होता. त्या बैलापासून आम्हाला ही आवड लागली. नाही तर पहिले आपल्याकडे शेती बैल, शेतीच्या कामाची बैल पहिल्यापासून.
पहिल्यापासून आहे.
आपल्याकडे शेतीची बैल.
हां हां हां
त्याच्यानंतर मग आम्ही तो बैल चालू केला ना, त्याच्यावर मग आम्हाला आवड लागत गेली, मग अशी बैल.
असं का? पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. जबरदस्त ताकदीचे धिप्पाड सुंदर आखीव रेखीव देखणे वळू आहेत.